महाभारत युद्ध संपल्यानंतर छत्तीस वर्षे झाली होती. कुरुक्षेत्रावर झालेल्या भयंकर युद्धाच्या आठवणी जरी कालसर्पाच्या गतीने मागे पडत होत्या, तरी त्या युद्धाने गंगाजळीवर कसा प्रचंड प्रहार केला याचा परिणाम अजूनही दिसत होता. युधिष्ठिराचा राज्याभिषेक झाला होता, परंतु कौरवांचा संपूर्ण वंश संपला होता. अशाच एका शांत दिवसात गांधारी आपल्या पतीच्या आणि मुलांच्या मृत्यूचा शोक करत होती. तिच्या दुखाच्या ज्वाला श्रीकृष्णाच्या प्रभावावर उफाळून आल्या. हे कृष्णा, गांधारीच्या ओठांतून शापकथन झाले, तुझ्या अद्वितीय शक्तीने तू युद्ध थांबवू शकत होतास, पण नाही, तू कुरुक्षेत्रावर रक्तपात होऊ दिलास. ज्याप्रमाणे माझ्या कौरव वंशाचा नाश झाला, त्याचप्रमाणे तुझ्या यदुवंशाचाही नाश होईल. महाभारत युद्धानंतर काही वर्षे द्वारका नगरी सुखसमृद्धीने भरून गेली होती. मात्र जशी जशी छत्तीस वर्षे पूर्ण होत आली, तशी द्वारकेमध्ये विचित्र गोष्टी घडू लागल्या. उंदीर मोठ्या प्रमाणावर वाढले होते. ते झोपलेल्या लोकांचे केस आणि नख कुरतडत होते. जनावरांचे आवाज बदलले होते. गायीच्या गर्भातून गाढवे जन्मत होती आणि कुत्त्यांपासून विचित्र प्राण्यांचा जन्म होऊ लागला होता. यदुवंशीयांना या घटना दुर्लक्षून सुखसोहळ्यात दंग राहण्याची सवय लागली होती. श्रीकृष्णाला हे अपशकुन दिसत होते. त्याच्या मनात गांधारीच्या शापाची आठवण वारंवार होत होती. एके दिवशी द्वारकेला ऋषी विश्वामित्र, नारद आणि कण्व आले. यादव तरुणांनी त्यांच्या मनोरंजनासाठी एक खेळी केली. श्रीकृष्णाचा पुत्र सांब स्त्रीच्या वेशात त्यांच्यासमोर नेला गेला. त्या वेशात त्याच्यावर लोक हसत म्हणाले, ही स्त्री गर्भवती आहे. सांगा, तिच्या गर्भातून काय जन्माला येईल? ऋषींच्या डोळ्यात अपमानाचा ज्वालामुखी उफाळला. त्यांनी शाप दिला, या स्त्रीच्या गर्भातून लोखंडाचा मुसळ जन्मेल. त्या मुसळामुळे वृष्णी आणि अंधकवंशाचा विनाश होईल. ऋषींच्या शापाचा परिणाम दुसऱ्या दिवशीच दिसला. सांबाच्या गर्भातून लोखंडाचा एक भयंकर मुसळ निर्माण झाला. राजा उग्रसेनाने घाबरून तो मुसळ समुद्रात टाकण्याचा हुकूम दिला. द्वारकेत सुरू असलेल्या अपशकुनांनी श्रीकृष्णाला गांधारीच्या शापाची वेळ जवळ आल्याचे समजले. त्यांनी यदुवंशीयांना तीर्थावर प्रवास करण्यास सांगितले.
तेथे एका दिवशी यादवांमध्ये भयंकर वाद झाला. सात्यकी आणि कृतवर्मामध्ये वाद उफाळून आला. सात्यकीने क्रोधात कृतवर्माचा वध केला. यामुळे यादव संतापले आणि ते एकमेकांवर मुसळाने हल्ला करू लागले. ऋषींच्या शापाने समुद्रकिनारी उगवलेली गवतासारखी दिसणारी तुकडी लोखंडाच्या मुसळात बदलली. त्या मुसळांनी यादवांनी एकमेकांना ठार केले. सांब, प्रद्युम्न, अनिरुद्ध, गद यांचाही त्या मारामारीत मृत्यू झाला. यदुवंशाच्या नाशानंतर बलराम वनात निघून गेले. समाधीत लीन होत त्यांनी शेषनागाच्या रूपात शरीर सोडले. श्रीकृष्णाने सर्व पाहून वनात आपला अंत शोधण्याचा निर्णय घेतला. वनात त्यांना जरा नावाचा शिकारी भेटला. हिरण समजून त्याने श्रीकृष्णाला बाण मारला. जराला आपली चूक लक्षात आली आणि तो पाय धरून माफी मागू लागला. श्रीकृष्णाने त्याला माफ केले आणि परमधामाला प्रस्थान केले. दारुक या सारथ्याने हस्तिनापूरला जाऊन अर्जुनाला या घटनेची माहिती दिली. अर्जुनाने द्वारकेत येऊन श्रीकृष्णाच्या कुटुंबातील लोकांना इंद्रप्रस्थला नेले. अर्जुनाच्या प्रस्थानानंतर द्वारका नगरी समुद्राच्या लाटांनी गिळंकृत केली. समुद्राच्या गर्जनेने द्वारकेचा शेवट झाला. द्वारकेच्या विनाशाच्या या कहाणीने काळाच्या एका सोनेरी युगाचा शेवट दर्शवला. श्रीकृष्णाच्या यदुवंशाचा विनाश त्याच्या लक्षणीय महायोगाच्या गूढतेचा एक भाग बनला. द्वारकेचा नाश आजही आपल्या मनात एक शाश्वत प्रश्न निर्माण करतो. शक्ती, कर्म आणि नियती यांचा संघर्ष नेहमीच मानवी जीवनाचा अटळ भाग राहील का?